या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. सध्या शारदीय नवरात्र चालू आहे आणि उद्या आहे शारदीय नवरात्रीतील नवमी तिथी. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की आपण नवरात्रीमध्ये घट विसर्जन कधी करावं, कारण की यावर्षीची नवरात्री आहे तर ती एक दिवस जास्त आलेली आहे. जेव्हा तिथीची वृद्धी होते त्यावेळेस नवरात्र ही 10 दिवसाची होते, जेव्हा तिथीची क्षय होतो त्यावेळेस नवरात्र ही 8 दिवसाची देखील असते. यंदा नवरात्रीची वृद्धी झाल्याने, तृतीया तिथीची वृद्धी झाल्याने यंदाची नवरात्र जी आहे तर ती 10 दिवसाची असणार आहे. तर यंदाची नवमी तिथी जी आहे तर ती उद्या 1 ऑक्टोबर 2025 बुधवार या दिवशी नवमी तिथी आहे आणि या दिवशीच आपल्याला घट जे आहे तर ते विसर्जन करायचे आहे. नवरात्रीचा 10वा दिवस असला तरी देखील आपण नवरात्रीच्या घटाचं जे विसर्जन आहे तर ते 1 ऑक्टोबर 2025 म्हणजे बुधवारी करायचं आहे आणि या दिवशी आपण नवरात्रीच्या उपवासाचा पारणा म्हणजेच उपवास देखील या दिवशी सोडायचे आहे. बऱ्याच जणांच्या इकडे जे घट जे आहे तर ते दशमी तिथीला म्हणजे Dussehra च्या दिवशी उठवतात. काही भागामध्ये नवरात्रीच्या घटाचं विसर्जन म्हणजे नवरात्रीचा घट जो आहे तर तो नवमीच्या तिथीला हलवतात, नवमीच्या दिवशी तिथीला घट जे आहे तर ते उठवतात. आमच्याकडे देखील नवरात्रीच्या घटाचं विसर्जन हे नवमी तिथीला होतं. तर नवमी तिथीला म्हणजेच 1 ऑक्टोबर 2025ला आपल्याला घटाचं उद्यापन करायचं आहे, घट विसर्जन करायचं आहे, देव हलवायचे आहेत म्हणजेच घट हलवायचा आहे. तर घट जो आहे तर तो आपल्याला 12च्या नंतर हलवायचा आहे. तर बऱ्याच ठिकाणी घट जो आहे तर तो नवमी तिथीला 12च्या नंतर हलवला जाईल. बऱ्याच वर्षे वर्षानुवर्षे घट जो आहे तर तो 12च्या आत हलवला जातो, परंतु यंदा नवरात्रीचा घट जो आहे तर तो 12च्या नंतर हलवायला सांगितलेला आहे. तर त्यासाठी आपण 12च्या नंतर हा नवरात्रीचा घट जो आहे तर तो उठवायचा आहे. ज्यांच्या घरी नवरात्रीचा घट जो आहे तर तो दशमीच्या दिवशी उठवला जातो तर त्यांनी 2 ऑक्टोबरला म्हणजेच गुरुवारी घट जो आहे तर तो हलवायचा आहे. Dussehra च्या दिवशी हलवत असताना तुम्ही विजय मुहूर्तावरती हलवू शकता, जसे की 2 वाजून 27 मिनिटांपासून ते 3 वाजून 14 मिनिटांपर्यंत विजय मुहूर्त आहे किंवा तुम्ही दिवसभरामध्ये कधीही घट हलवला तरी देखील चालेल. तर जे 1 तारखेला घट उठवणार आहेत म्हणजेच नवरात्रीच्या 9व्या दिवशी म्हणजेच 1 ऑक्टोबरला जे घट उठवणार आहे तर त्यांनी राहुकाळ जो आहे तर तो 12 ते 1:30 वाजेपर्यंतचा हा जो राहुकाळ आहे तर तो वगळायचा आहे, कारण की राहुकाळामध्ये कोणतंही शुभ कार्य जे आहे तर ते केलं जात नाही. आपण घटाची स्थापना जशी शुभ मुहूर्तावरती करतो तसंच विसर्जन देखील शुभ मुहूर्तावरती करणं तेवढंच गरजेचं आहे, तरच आपण केलेल्या व्रताचं सेवेचं आपल्याला पूर्ण फळ हे मिळत असतं. त्यासाठी आपण हे जे घट जे आहे तर ते दुपारी 12 ते 1:30 या वेळेमध्ये हलवायचे नाहीत. त्यानंतर दिवस थोडासा खाली गेल्यानंतर तुम्ही घटाचे विसर्जन जे आहे तर ते करू शकता, कारण की 12 नंतर आपल्याला घट उठवायचे आहेत. नवमी तिथी ही दिवसभर असणार आहे. संध्याकाळी सायंकाळी 7 वाजेपर्यंत नवमी तिथी आहे, त्यासाठी तुम्ही सायंकाळपर्यंत घट जे आहे तर ते हलवू शकता. 1:30 नंतर तुम्ही कधीही घट जे आहे तर ते उठवू शकता.
ज्यांच्या भागामध्ये परंपरेनुसार 12च्या आत घट उठवणार असतील तर त्यांनी यमकाळ जो आहे तर तो 7:30 ते 9 आहे, तर हा काळ वगळायचा आहे. उरलेल्या वेळेमध्ये तुम्ही घटाचं विसर्जन करू शकता. नवरात्रीचा उपवास जो आहे तर तो घट हलवल्यानंतर सोडला जातो. तर तुम्ही नवरात्रीच्या 9व्या दिवशी 9व्या माळेला म्हणजे 1 तारखेला जर उपवास सोडणार असाल, घट हलवणार असाल तर घट हलवल्यानंतर लगेचच उपवास सोडू नये, कारण की उपवास जो आहे तर तो नवमीचा संपूर्ण दिवस करावा असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. नवमी तिथी जी आहे तर ती संध्याकाळी 7 वाजेपर्यंत आहे. तर ज्यांना शक्य आहे तर त्यांनी संध्याकाळी 7 वाजेपर्यंत उपवास हा अवश्य करावा आणि संध्याकाळी 7 नंतर तुम्ही उपवास जो आहे तर तो सोडू शकता. ज्यांचा उठता बसता उपवास आहे किंवा ज्यांचा 9 दिवसाचा उपवास आहे त्यांनी देखील संध्याकाळी 7 नंतर उपवास सोडण्याचा प्रयत्न करावा. ज्यांच्याकडे घट हलवल्यानंतर उपवास सोडण्याची पद्धत आहे त्यांनी घट हलवल्यानंतर उपवास जो आहे तर तो सोडू शकता. ज्यांच्याकडे दसऱ्याच्या दिवशी उपवास सोडला जातो किंवा घट हलवले जातात तर त्यांनी दसऱ्याच्या दिवशी घट हलवल्यानंतर उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. दसऱ्याच्या दिवशी आपण घटाचं विसर्जन तुम्ही जर करणार असाल तर दसऱ्याच्या दिवशी घटाचं विसर्जन करताना जो राहुकाळ आहे तर तो 1:30 ते 3 असा हा राहुकाळ आहे, तर तो काळ तुम्ही शक्यतो वगळू शकता. शिवाय यमकाळ जो आहे तर तो 6 वाजल्यापासून ते 7:30 वाजेपर्यंत आहे. हा काळ देखील तुम्ही दसऱ्याच्या दिवशी तुम्ही वगळू शकता. इतर वेळेमध्ये किंवा विजय मुहूर्तावरती देखील तुम्ही घट जे आहेत तर ते हलवू शकता. यानंतरचा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो की नवरात्रीचे घट हलवल्यानंतर आपण देवांना आंघोळ कधी घालावीच, म्हणजे आपले देव कधी पूजावेत. नवरात्रीमध्ये 9 दिवस आपण देव घटी बसवलेले असतात, विड्याच्या पानावरती आपण बसवलेले असतात आणि 9 दिवस आपण देवांना स्नान घालत नाही, कारण की देवी जी आहे तर ती युद्धाला गेलेली असतात. घट हलवल्यानंतर लगेचच आपल्याला देवपूजा करण्याची घाई करायची नाही, कारण की नवमीला जर तुम्ही घट सकाळी हलवलेले असतील तरी देखील दसऱ्याच्या दिवशीच देवांची पूजा जी आहे तर ती केली जाते. ज्या दिवशी नवमी आणि दशमी तिथी एकत्रित येते त्यावेळेस घट हलवल्यानंतर दसऱ्याला देवीची पूजा केली जाते, म्हणजेच घरातील देवांची पूजा केली जाते. परंतु यंदा नवमी आणि दशमी तिथी ही जी आहे तर ती वेगवेगळ्या दिवशी आहे, तर त्यासाठी तुम्हाला नवमीच्या दिवशी जर तुम्ही देव हलवणार असेल तर लगेचच 1 तारखेला तुम्हाला देवांना आंघोळ घालायची नाही. दुसऱ्या दिवशी तुम्हाला सकाळी देवांना आंघोळ घालायची आहे. पंचामृताने देव साफ करून त्यानंतर तुम्ही देवांची पूजा करू शकता. या दिवशी तुम्ही दसऱ्याची विधिवत पूजा करू शकता. गाडीची, दुकानाची, इलेक्ट्रॉनिक वस्तूंची देखील पूजा तुम्ही या दिवशी करू शकता आणि दसरा हा सण तुम्ही साजरा करू शकता. 1 तारखेला नवमीच्या दिवशी फक्त आपल्याला घट उचलायचा आहे, घट हलवायचा आहे, परंतु देवांची जी पूजा आहे तर ती देवांची पूजा करायची नाही. बरेच जण नवमीच्या दिवशी शस्त्रपूजा करतात तर बरेच जण दशमीच्या दिवशी शस्त्रपूजा करतात. तुमच्याकडे जर नवमीच्या दिवशी शस्त्रपूजा करत असतील तर तुम्ही नवमीच्या दिवशी देखील शस्त्रपूजा करू शकता. ज्यांच्या घरी दसऱ्याच्या दिवशी शस्त्रपूजा केली जाते त्यांनी 2 तारखेला शस्त्रपूजा केली तरी देखील चालेल.
आता आपण घट कसे उठवायचे याची थोडक्यात माहिती घेऊया, त्यासोबत साहित्याचं काय करायचं ते देखील पाहूया. घट विसर्जनाच्या दिवशी घट उठवायच्या अगोदर आपल्याला घटाला पुरणपोळीचा नैवेद्य करायचा आहे. तुमच्याकडे देखील ही पद्धत असेल तर तुम्ही देखील पुरणपोळीचा किंवा गोडाधोडाचा नैवेद्य, सात्विक जेवण तुम्ही बनवू शकता. सर्वात आधी आपल्याला घटाला अगरबत्तीने ओवाळून घ्यायचं आहे, हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे, स्वतःला देखील हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. घटाचं विसर्जन आहे तर ते पुरुष लोक करतात, महिलांनी घटाचं विसर्जन करू नये, घट उठवू नये. त्यासाठी 5 पुरुषांना तुम्ही बोलवायचं आहे किंवा 5 लहान मुलांना देखील तुम्ही बोलावू शकता. त्यांना घटावरचा जो नारळ आहे तर तो धरायला सांगायचा आहे आणि त्यानंतर 5 वेळा हा नारळ जो आहे तर तो वर उचलायचा आहे आणि 5 वेळा घटावरती ठेवायचा आहे. उचलत असताना तुम्ही उदो उदो चांग भलं, उदो उदो चांग भलं किंवा ज्योतिबाच्या नावानं चांग भलं, आई राजा उदो उदो, जगदंबेचा उदो उदो, जो कोणी तुमचा कुलदैवत आहे, कुलदेवी आहे तर त्यांचा नामघोष, जयघोष तुम्हाला करायचा आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला घट उठवायचा आहे. घट उठवत असताना पुरुष मंडळींनी डोक्यावरती गांधी टोपी घालावी किंवा रुमाल ठेवावा. त्यानंतर डोक्यावरती गुलालाने किंवा कुंकवाने नाम ओढायचं आहे. त्यानंतर आपल्याला जे धन आहे म्हणजे जे उगवलेले अंकुर जे आहे तर ते थोडेसे उपटायचे आहेत आणि ते गांधी टोपीमध्ये किंवा कानाच्या मागे देखील अडकवले जातात. त्यानंतरचा घटावरचा जो नारळ आहे तर तो नारळ आपल्याला वाढवायचा आहे. नारळ बऱ्याच ठिकाणी विसर्जित केला जातो, ज्यांच्याकडे जशी पद्धत आहे तसं तुम्ही करू शकता. आमच्याकडे नारळ जो आहे तर तो त्याच दिवशी वाढवला जातो. नारळ वाढवायचा आहे. त्यानंतर त्यातला जो प्रसाद आहे तर तो प्रसाद म्हणून आलेल्या पुरुष मंडळींना किंवा आलेल्या लहान मुलांना वाटला जातो. त्यासोबतच दक्षिणा देखील दिली जाते. लहान मुलांना काही पैसे दिले जातात. शिवाय आपण जी कडाकणी केलेली असतात तर ती कडाकणी किंवा कडाकणीची माळ बांधलेली असतात त्यातली कडाकणी देखील वाटली जातात. त्यानंतर आपण कलशामध्ये जो पाणी ठेवलेलं आहे तर ते पाणी आपल्याला इकडे तिकडे कुठेही न टाकता पहिल्यांदा तुम्ही एखाद्या फुलाने किंवा एखाद्या आंब्याच्या पानाने हे जे पाणी आहे तर ते घरभर शिंपडायचं आहे. त्यामुळे आपल्या घरातील वास्तुदोष हा पूर्णपणे नष्ट होतो, घरातील नकारात्मकता नष्ट होते आणि देवीचा कृपा आशीर्वाद देखील आपल्या घराण्यावरती, कुळावरती राहत असतो. त्यासाठी हे पाणी घरामध्ये संपूर्ण शिंपडायचं आहे. त्यामधली सुपारी, नाणं जे आहे तर ती तुम्ही तिजोरीमध्ये ठेवू शकता, जिथे तुम्ही पैसे ठेवता त्या ठिकाणी तुम्ही ठेवू शकता. यानंतर कलशाला बांधलेला जो धागा आहे तर त्यामध्ये एक 9 दिवसाची शक्ती, कुलदेवतेचा आशीर्वाद एकवटलेला असतो. त्यासाठी तो धागा आहे तर तो आपल्याला काढायचा आहे आणि घरातील कर्त्या पुरुषाच्या मनगटावरती तुम्हाला तो धागा आहे तर तो बांधायचा आहे. तो रक्षासूत्राचं काम करतो किंवा तुम्ही घरातील लहान मुलांच्या किंवा कुलस्त्रीच्या हातावरती देखील बांधू शकता. त्यानंतर जे काही अक्षता, तांदूळ असतील तर ते पक्ष्यांना घालायचे आहेत, कारण की 8 दिवसाचे जे तांदूळ आहेत ते शक्यतो खराब होतात. 8-9 दिवसाचे तुम्ही पक्ष्यांना घालू शकता. जास्त खराब झाले असतील तर तुम्ही विसर्जन देखील करू शकता.
फुलांच्या माळा व जे काही नाशवंत साहित्य आहे तर ते तुम्ही निर्माल्यामध्ये विसर्जित करू शकता. घट उठवल्यानंतर हा जो घट आहे, हे जे अंकुर आहे तर ते लगेचच तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचं नाही, ही चूक तुम्ही अजिबात करू नका. घट उठवल्यानंतर हे जे अंकुर आहे तर ते दुसऱ्या दिवशी दसऱ्याच्या दिवशी सर्व देवांना वाहिले जातात, मंदिरामध्ये जाऊन देवांना वाहिले जातात. शिमे अलंकरण करताना देखील हे जे धन आहे तर ते घेऊन जातात, तर त्यासाठी हे धन आपल्याला लगेचच विसर्जित करायचं नाही. हे जे अंकुर आहे तर ते दसऱ्याच्या दिवशी देवांची पूजा केल्यानंतर सर्व देवांना हे अंकुर जे आहे तर ते वाहायचे आहेत. काही अंकुर काढून तुम्ही तुमच्या पाकेटमध्ये, पर्समध्ये किंवा तिजोरीमध्ये देखील ठेवू शकता. त्यामुळे आपली उत्तरोत्तर प्रगती होते आणि आपल्या घराची ही वाढ, आपल्या घराच्या संपत्तीमध्ये, समृद्धीमध्ये वाढ देखील होते. त्यानंतर आपण जेव्हा घट उठवू तर घट उठवताना आपल्याला थोडासा घट जो आहे तो हलवताना पहिल्यांदा उत्तर दिशेकडे हलवायचा आहे, त्यामुळे आपली उत्तर उत्तर प्रगती होते. दक्षिण दिशेला चुकून देखील आपल्याला हलवायचा नाही. हा जो आपण घट बसवलो तर त्यामध्ये जो मातीचा घट आहे किंवा जे उगवलेलं धान्य आहे, माती आहे तर ते लगेचच आपल्याला विसर्जित करायचे नाही. हे तुम्ही घराबाहेर ठेवू शकता. आणि त्यानंतर हे जो घट आहे, हे जे मातीत उगवलेले धान्य आहे तर ती नव्याची पौर्णिमा म्हणजे जे कोजागिरी पौर्णिमा असते त्यावेळी तुम्ही शेतामध्ये नेऊन ठेवू शकता आणि जो घट आहे तर तो शेतामध्ये पुरू शकता किंवा तसाच ठेवला तरी देखील चालेल. जर तुम्हाला शहरा भागामध्ये राहत असाल, तुम्हाला जर शेतात ठेवणं शक्य नसेल तर तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करू शकता किंवा एखाद्या मोठ्या झाडामध्ये, गार्डनमध्ये देखील तुम्ही ठेवू शकता. घट उठवल्यानंतर रोजची देवपूजा ही दुसऱ्या दिवशी दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर करायची आहे. पंचामृताने स्नान घालून देवांची पूजा करून विधिवत दसऱ्याची पूजा अवश्य करावी. आजच्या व्हिडिओमध्ये बरीचशी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. बोला ज्योतिबाच्या नावानं चांग भलं.